नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन मोठी अपडेट आलेली आहे. पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदान या योजनेअंतर्गत पात्र जे शेतकरी होते त्यापैकी काही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळाला होता. पण मोठ्या प्रमाणावर असे शेतकरी होते की ते या योजनेसाठी पात्र आहेत, पण अजूनही त्यांना पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळाला नव्हता. असे शेत सर्व शेतकरी या अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये प्रश्न होते की ही योजना बंद झाली का, किंवा त्यांना हा पात्र असून देखील जो लाभ मिळाला नाही तो पन्नास हजार रुपयांचा लाभ त्यांना कधी मिळणार, केव्हा मिळणार व कसा मिळणार. अशा सर्वांसाठी शासनाने एक जाहीर आवाहन केले आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे, त्यानंतरच हे सर्व पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदानाचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. तर याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदान या योजनेअंतर्गत काही शेतकरी पात्र होते, पण अशांना अजूनही त्यांचा पन्नास हजार रुपयांचा लाभ मिळाला नाही. अशा सर्व शेतकऱ्यांना शासनाने एक आवाहन केले आहे. तर ते आवाहन नेमकं काय आहे ते पाहूया. सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना बावनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला आहे. मात्र योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन्न कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळाला नाही. अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन सहकार विभागाने केले आहे. संबंधित बँकांनाही खातेदारांना याबाबत कळवावे असे निर्देशही सहकार विभागाने दिलेले आहेत. म्हणजेच पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदान या योजनेसाठी जे पात्र ठरलेले आहेत पण त्यांना अजून अनुदान मिळाले नाहीत असे तेहतीस हजार तीनशे छप्पन जे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे हा लाभ मिळालेला नाही. तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपल्या कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे आणि जेव्हा हे होईल तेव्हाच त्यांना त्यांच्या बँक खात्यात हे पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर संबंधित ज्या बँका आहेत ज्याच्यामध्ये खातेदारांचं जे कर्ज खाते आहेत त्यांनासुद्धा कळवण्यात आलेले आहे की त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांना या गोष्टीबाबतची माहिती द्यायची आहे असे निर्देश सहकार विभागाने दिलेले आहेत. तर एकंदरीत एक अशी मोठी अपडेट आलेली आहे की पन्नास हजार रुपये पर प्रोत्साहन अनुदानासाठी जे शेतकरी पात्र होते पण त्यांना अजूनही मिळाले नव्हतं, पन्नास हजार रुपयांचं अनुदान या शेतकऱ्यांना त्यांचं कर्ज खात्याचं आधार प्रमाणीकरण नसल्यामुळे हे अनुदान मिळालेलं नाही. तर असे जे जेवढे शेतकरी आहेत त्यांनी जवळच्याच आपले सेवा केंद्रात जायचं आहे, तिथे आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग बँकेशी संपर्क साधल्यानंतर त्यांच्या बँक खात्यात थेट पन्नास हजार रुपयांचं जे अनुदान आहे ते जमा शासनाकडून होणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.